माळावरची भूत.
काय झालं? काय झालं?
बॉडी
हा
थांबा थांबा, तुम्ही घाबरू नका, मी बघतो. थांब रे, तू घाबरू नको.
सांभाळून
हा हा, तू काळजी करू नको. बॉडी चांगलीच बॉडी होईल कोणाला तरी.
घ्या घालून मग.
काय पेकटात लात घालू का तुझ्या?
अंगात म्हटलं.
पाटील लागला का सुगावा?
बर.
हा ए
सुगावा हेंगाड्या बोड्याचा माहुन्या.
ए बेवड्या, तुझ्या आईला इथंच घोडा नवीन.
ए
ए, दोघं बी तोंड बंद करा, नाही तर दोघांना बी पटाण लावीन.
हॅलो हॅलो राजा भाऊ, तुमचा मेहुणा पक्या काय भेटला नाही बरं का, पण जगात ईश्वर ईश्वर सर्वश्रेष्ठ आहे बरं का.
शिवीगाळ करताय.
काय काळजी करायची गरज नाही. आज ना उद्या आपल्याला काहीतरी मार्ग मिळेल बरं का. चला मंडळी, चला येऊ का पाटील? चला सरपंच,
ए बुवा, बास करा तुमचं कीर्तन. आईला सकाळपासून चालून चालून का पायाचं तुकडं झालं, आल्या का भूक लागली पोटात.
बर चला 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 चला.
ते राजाच पाहुणे येईल तर होईल.
चला चला,
चला सगळी. आईला या राजाच्या आणि त्याच्या मेहुण्याच्या.
जाऊ द्या, जाऊ
अरे ह्यांना काय ऐकलं नाही, त्याला का नालायका तुम्ही सगळ्या गावाला एकटीला धरलं ह्यांनी.
ऐक की, मी काय म्हणतोय, त्याला शोधायला गेलीत की सगळं अख्खं गाव शोधतंय त्याला, पक्याला तुझ्या माहिती आहे मला नवसाच आहे तो. ऐक, तू रडू नको, रडू नको अगं, मी त्याला शोधून आणतो, तू नको टेन्शन घेऊ. ती सगळी गेली ती, मी जरा आराम करतो आणि जातो. हा
<laughs>
अगं मग मारायची काय गरज आहे? आणतो म्हटलं का नाही शोधून. तू रागू नको की, नको रागू. बघ बघ मी मला माहिती आहे तो नवसाच आहे. अगं रागू नको की बाई, नको नको. ऐक ऐक, मी त्याला शोधून आणतो. काय पण होतं. बघा अंडरवेअर नको, अंडरवेअर नको नको नको. अगं अरे नको. ऐक ऐक, मी त्याला शोधून आणतो, तू टेन्शन घेऊ नका. अगं सगळं वेळ न मला घरात घेणार आहे का नाही तू परत? ए गोडा लागल, गोडा लागल, गोडा लागला लागला, गोडा पण लागला. अगं नको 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 म्हटलं की शमायला झाडून तयारीला लागतो, त्याला घेऊनच येतो. पण तू माझा ऐक की मला. दरवाजा बी बंद केला बायानं. आता रडत बसू नको, त्याला घेऊनच येतो माग. राजाभाऊचा नाद नको करू तू. शायला त्या मेहुण्याच्या डोक्याचा ताप दिलाय नुसतं. त्याला भूक कुठं लागलेली नाही, कुठं खातोय तो बघतो मी. त्याला घेऊन येतो, तू काळजी करू नको, आलोच. शायला ए माकडानो, काय तमाशा लावला इथं? चला घरी तुमच्या. आईला त्या पक्याच्या कुठल्या झुडपात जाऊन बसलाय काय माहिती नाही. हिनं मला बाहेर गारटले घरातनं. ही काय घरात घ्यायची नाही, त्याला घेऊनच येणार आहे मी. हा नॉनसेन्सला शोधलाच पाहिजे मला आता. चला.
राजा भाऊ कुठं
हा अरे कुठं म्हणजे निघालोय मसनात, तुला काय करायचंय?
काढलं वाटतं घराला बायकोनं.
गण्या तोंडावर फटका आणि ना बायकोने घरातनं बाहेर पडलं. मेवण्याला शोधायला निघालोया.
वा माहित हो माहित आहे की.
मेवणा माहितीये ना आमचा पक्या, आता गावाना झालंय, कुठं बुट शोधायला गेलंय, तिकडं चाललोय त्याला आणायला. आणि हे काही बायकोनं बाहेर नाही काढलेलं, इज्जतीनं बाहेर आलोय मी, इज्जतीनं.
हां
माहितीये ना, बायकोला सांगितलं सगळं सामान रेडी कर, मी त्याला शोधून आणतो, त्याशिवाय घरात येत नाही म्हणून.
हो हां बर
तेव्हा ते हे सामान दिलंय तिनं इज्जतीनं. हा पण हा तडकली बायकोला पण. राजाबा म्हणजे काय खायचं काम आहे का?
हां
जा आता. हा आणि समाजात सांगू नको.
नाही ना सर.
हा मी गुप्तपणे चाललो, जा. आपल्याला समाजातलं इज्जत आहे, जा.
बर बर.
शायला घरातच इज्जत नाही पण.
साडू, अहो लय मोठ्या संकटातनं तुम्ही गावाची मुक्तता केली बघा. धन्यवाद साडू, thanks.
एक मिनिट, अजून गावाची सुटका झालेली नाही. जर्मनीतल्या टेक्सोनिया जिल्ह्यातल्या म्हसवड माहुली या गावाच्या हद्दीत जाऊन ही बाटली पुरावी लागल.
<laughs> आईला जर्मनी होय?
हा.
अहो त्यात काय एवढे, माझी गाडी घेऊन जावा की. कालच सत्तर रुपयाचं तेल टाकलंय. अहो हो द्या खर्च गावासाठी.
अय सरपंच, काय डोक्या बिक्या पडलाय का काय? जर्मनी माहितीये का जर्मनी? परभणीच्या पुढे जर्मनी. काय साडू?
ए रांडेच्या, ह्याला कशाला आणलं बाहेर काढायला?
अरे गप की बाबा जरा.
अरे भू भोसरीच्या पुढे जायचं आहे.
हा
हा, बाहेरच्या देशात दहा लाख रुपये खर्च आहे.
कळलं का? दहा लाख, दहा लाख.
अरे परत वीस लाख रुपये टोल नाका धरून माझी ओळख होती, दोन टोल नाका वाचवली मी.
एवढा खर्च?
हा.
साडू, अहो काहीतरी करा की राव, कमी करा.
हम्म. कमी होणार नाही. ही वीस लाख जमा करायची तुमची जबाबदारी आहे. एक तर दोन दिवसात वीस लाख रुपये जमा करा, नाहीतर ही बाटली मला याच गावात पुरावी लागेल.
हो, इथं बाटली पुरू नका सरपंच, काहीतरी मार्ग काढा की.
हा.
साडू, अहो जरा जरा काहीतरी ऍडजस्ट करा की.
बाबा दादा, बाटलीत भूत कोंबलंय.
काय हो.
आय घातली की मग.
सरपंच, या गप्पा गोष्टी सरबत होऊ द्या की एकदा.
हा. त्यात काय एवढं? ऐकलं का? अहो साडू आल्यात, सरबत ठेवावायच.
मी आहे की इथं असिस्टंट, मी करते की सरबत.
बर जा. साडू, काहीतरी ऍडजस्ट करा बघा. अहो लय पैसा होत्यात बघा, जरा कमी करा की व्हायचं. हा
मी काय म्हणतो, गावाकडनं गोळा वर्गणी करू की.
बरोबर आहे.
गावाकडनं वर्गणी गोळा करू. अरे फुकट्या बोड्याचं गाव, पैसे सुटत्यात वय त्यांच्याकडने. काय तू पण.
आय घातली.
काय झालं गांजे?
कपाटातली नी बाटली फुटली.
हा?
हे माळावरची भूत, माळावरची भूत, माळावरची भूत, माळावरची भूत.